नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Majhya Marathi कथामध्ये. आराध्या या मालिकेच्या गेल्या भागात तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. आज आपण पाहणार आहोत भाग पंधरावा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची कथा. उगीच कारणाशिवाय बेडवरून खाली अजिबात उतरू नकोस. तुझा पाय अजून पूर्णपणे बरा झाला नाहीये आणि जास्त हालचाल केलीस तर त्रास वाढू शकतो, असं अगदी हक्काने बोलून रणजित खोलीबाहेर जाण्यासाठी वळाला. पण दरवाजापाशी पोहोचल्यावर तो पुन्हा एकदा थांबला आणि त्याने मागे वळून अवनीला प्रेमाने बजावलं, लक्षात ठेव मी काय सांगितले आहे ते. असं बोलून तो बाहेर निघून गेला. रणजितला आपल्यासाठी इतकी काळजी करताना पाहून आणि त्याचा तो दरारा व प्रेम पाहून अवनीच्या ओठावर एक अत्यंत गोड आणि मोहक हास्य उमटले. ती खूप वेळ त्या बंद दरवाजाकडे बघत राहिली. मग ती हळूच बेडवर पडली आणि तिने आपले डोळे मिटून घेतले. तिच्या डोळ्यासमोर रणजितसोबत घडलेले ते प्रत्येक सुखाचे क्षण, त्याचा स्पर्श आणि त्याचा तो काळजीवाहू स्वभाव फिरू लागला. तिने नकळतच आपल्या शेजारी असलेल्या उशीला घट्ट जवळ घेतले आणि एक अतिशय सुखाच्या व शांत झोपेत ती हरवून गेली. खऱ्या अर्थाने प्रेमाची सुरुवात तर झाली होती, पण आता फक्त हे बघायचं होतं की ही नाजूक प्रेमसंज्ञा या दोन्ही प्रेमी जीवांना भविष्यात नक्की कोणत्या वळणावर घेऊन जाणार होती. इकडे रणजित अवनीच्या खोलीतून बाहेर आला खरा, पण आज त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान आणि ओठावर स्मित हास्य होतं. त्याच्या हृदयात एरवीपेक्षा खूप जोरात धडधडत होतं, जणू काहीतरी नवीन घडत असत त्याला वाटत होते. तो आपल्या विचारात चालत असताना अचानक कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. रणजितने डचकून मागे वळून पाहिले तर समोर आकाश उभा होता. आकाशला पाहून रणजित थोडा सावरला आणि म्हणाला, आकाश, काय झालं? यावेळी तू इथे? आकाशने त्याच्याकडे रोखून पाहत अगदी निष्कळपणे विचारले, ते तू सांग, नक्की काय झालं? तू असं स्वतःशीच का हसतोयस? रणजितने गोंधळून इकडे तिकडे पाहिलं आणि विचारलं, कुठे काय? मला काय होणार? मी तर नेहमीसारखाच आहे. तेव्हा आकाश हसून म्हणाला, अरे रणजित, तू कधीपासून एखाद्या अनोळखी व्यक्तीची इतकी मनापासून काळजी करायला लागला आहेस? हे वागणं तुझं नक्कीच नाहीये. आता गुपचूप आणि खरं खरं सांग, तू अवनीला आधीपासूनच ओळखतोस की नाही? नक्की काय गुपित आहे? रणजितने आकाशपासून आपली नजर चोरली आणि अडखळत, घाबरत बोलायला लागला, हे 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 तू काय काय फालतू बोलत आहेस? आ असं असं काही नाहीये. मी तिला फक्त एक माणुसकी म्हणून मदत करतोय. आकाश त्याच्या चेहऱ्यावरील बदललेले भाव पाहून हलकसं हसला आणि म्हणाला, बरं, मग जर काहीच नाहीये तर बोलताना असं अडखळतोयस का? तुझी जीभ का अडकते? रणजित लगेचच स्वतःला सावरून जोरात म्हणाला, ना नाही, मी कुठे अडखळतोय? तू उगीचच काही तर्क काढू नकोस. आकाश आता थोडा गंभीर झाला आणि त्याने रणजितच्या डोळ्यात डोळे घालून विचारले, खरं खरं सांग रणजित, तू अवनीला आधी भेटला आहेस ना? मला खोटे सांगू नकोस. आकाशने इतक्या हक्काने आणि विश्वासाने विचारल्यावर रणजितकडे आता खोटं बोलायचा कोणताही मार्ग उरला नव्हता. त्याने थोडा वेळ शांत राहून अखेर मान झुकवून हो असं उत्तर दिलं. आकाश त्याच्यावर काही प्रतिक्रिया देणार किंवा विचारणार त्याआधीच रणजित घाईने बोलला, पण आकाश, तू मला हे अजिबात विचारू नकोस की ती कुठे भेटली, कधी भेटली आणि आमच्यात काय झालं होतं. प्लीज. सध्या मला काहीच सांगायचं नाहीये. आकाशने रणजितची आक्तिकता ओळखली. त्याने हसून रणजितच्या खांद्यावर हात थोपटला आणि म्हणाला, ठीक आहे मित्रा, तुला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा सांग. पण रणजित, एक मित्र म्हणून एक गोष्ट सांगू? आपल्या मनातील या सुंदर भावनाकडे दुर्लक्ष करू नकोस. तुझं मन तुला काहीतरी सांगतंय. जमलं तर या नात्याला आणि स्वतःला एक संधी देऊन बघ. कदाचित तुझं आयुष्य बदलून जाईल. असं बोलून आकाशने एक अर्धपूर्ण हास्य दिलं आणि रणजितच्या उत्तराची वाट न पाहता तो आपल्या खोलीकडे निघून गेला. रणजित मात्र शांत उभा राहून फक्त त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत राहिला. आकाश जेव्हा आपल्या खोलीत आला तेव्हा तिथे एक वेगळाच प्रसंग सुरू होता. आराध्या आरशासमोर उभी राहून आपल्या ड्रेसची झीप उघडण्याचा अतोनात प्रयत्न करत होती, पण ती झीप कुठेतरी अडकली होती आणि काही केल्या निघत नव्हती. आकाश दरवाजाला टेकून उभा राहिला आणि मोठ्या प्रेमाने अगदी हळूवार जाऊन आपल्या बायकोकडे पाहू लागला. कामात यश येत नसल्यामुळे आराध्याच्या चेहऱ्यावर जी चिडचिड आणि वैतागलेला हावभाव येत होते ते पाहून आकाशला खूप हसू येत होते. अचानक त्याने आपली पावले आराध्याच्या दिशेने वळवली आणि काही कळण्याच्या आत्यास त्याने तिला मागून कमरेत आपल्या बाहूमध्ये विळखा घातला. या अचानक झालेल्या स्पर्शाने आराध्या पूर्णपणे दचकली. तिने आरशात नजर टाकली तर तिला आपल्या पाठीशी आकाश उभा असलेला दिसला. आकाशचे हात तिच्या पोटावर घट्ट होते आणि त्याने तिला आपल्या छातीशी अगदी घट्ट धरले होते. आरशातून आराध्या न्याहाळत आकाश हळू आवाजात म्हणाला, बायको, काय झालं? एवढी काय धडपड सुरू आहे आणि आरशात काय बघतेस? आराध्याने लाजून आपली नजर खाली झुकवली आणि अगदी हळू आवाजात म्हणाली, काही नाही, माझ्या या ड्रेसची झीप अडकलीये, ती निघतच नाहीये. आकाशने आरशातून पुन्हा एकदा तिला वरून खाली न्याहाळलं आणि तिच्या कानापाशी जाऊन विचारले, मी तुला मदत करू का? आराध्याने नजर उचलून आरशात पाहिलं. आकाशचे डोळे फक्त तिच्याकडे पाहत होते. त्यात एक वेगळीच चमक होती. आराध्याने काही न बोलता फक्त आपले डोळे मिचकवून त्याला सहमती दिली. आता आकाशने तिला थोडं सौल केलं आणि आपला हात तिच्या नाजूक पाठीवर नेऊन झीप उघडू लागला. आकाशच्या त्या उष्ण स्पर्शाने आराध्याच्या अंगावर सरसरून काटा आला आणि तिने थरथरत आपले डोळे घट्ट मिटून घेतले. आकाशने आरशातून तिच्या चेहऱ्यावरील ते बदललेले भाव पाहिले आणि तो गालातल्या गालात हसला. त्याने हळूच झीप पूर्ण खाली उतरवली आणि झीप उघडताच आराध्याची पूर्ण पाठ आणि कमरेचा भाग उघडा झाला. आराध्या लाजेने आता राहू शकली नाही. ती लगेचच वळून तिथून बाजूला झाली आणि भीतीला चिटकून उभी राहिली.
आकाश खोडकरपणे तिच्याकडे बघत हसून म्हणाला, बायको, अगं इतकी काय लाजतेस? असं काही नाहीये की मी तुला पहिल्यांदाच असं पाहतोय. आपण पती पत्नी आहोत. असं बोलून त्याने आपली पावले आराध्याच्या दिशेने पुन्हा टाकली. आराध्या लाजेने अजून स्वतःच आक्रोशून जात होती. तिला कुठे जावे ते समजत नव्हते. पण आकाश आज तिला सहजासहजी सोडण्याच्या मूडमध्ये नव्हता. तो तिच्या अगदी जवळ गेला. तिला कमरेतून आपल्याकडे जोरात खेचलं आणि पुन्हा एकदा आपल्या छातीशी घट्ट लावलं. आकाशचा हात आता तिच्या त्या उघड्या पाठीवर आणि कमरेवर हळूवार फिरू लागला. आराध्या पूर्णपणे शहारली होती. तिचं शरीर स्पर्शाने थरथरत होतं. तिने घट्टपणे आकाशचा शर्ट आपल्या मुठीत पकडला होता. आकाशने तिच्या मानेवर एक छोटासा आणि हळूवार किस घेतला, ज्यामुळे आराध्याच्या मनात एक वेगळीच खळबळ माजली. त्याने तिला आपल्या बाहूमध्ये उचलून घेतले आणि बेडवर नेऊन झोपवले. आराध्या आता खूप जास्त घाबरलेली होती आणि लाजतही होती. तिने घट्ट डोळे मिटून घेतले आणि तिचे डोळे नकळत पाणवले. आकाशने जेव्हा पाहिले की ती रडते किंवा खूप जास्त दडपणात आहे, तेव्हा तो थांबला. त्याने प्रेमाने तिच्या कपाळावर एक शांत किस घेतला आणि मोठ्या मायेने म्हणाला, बायको, तू मला कोणत्याही क्षणी नकार देऊ शकतेस. माझ्यासाठी तुला स्वतःच्या इच्छेविरुद्ध स्वतःला झोकून देण्याची काही गरज नाही. तुझं मन नसेल तर आपण काही करणार नाही. त्याचं हे समजूतदारपणाचं बोलणं ऐकून आराध्याने हळूच डोळे उघडले आणि कृतज्ञतेने भरलेल्या डोळ्यांनी ती आकाशकडे पाहू लागली. आकाश तिच्यावरून बाजूला झाला आणि म्हणाला, तू आरामात कपडे बदलून घे. तशीही खूप रात्र झालीये. मी तोपर्यंत गोलूला बघून येतो. तो झोपला की नाही. असं बोलून तो शांतपणे बाहेर निघून गेला आणि आराध्या फक्त त्याच्या त्या मोठ्यापणाकडे आणि प्रेमाकडे पाहतच राहिली. तिकडे तन्वी आपल्या खोलीत आली. तिने दरवाजा उघडला आणि आत शिरणार इतक्यात एक हाताने तिला ओढलं आणि दरवाजा बंद करून तिला दरवाजाला टेकवलं. खोलीत पूर्ण अंधार असल्यामुळे तिला समोर कोण आहे हे काहीच दिसलं नाही. ती काही ओरडणार किंवा प्रतिक्रिया देणार इतक्यात त्या व्यक्तीने तिला चुंबन घ्यायला सुरुवात केली. पण स्पर्शावरून आता तिला खात्री पटली होती की तो व्यक्ती नक्की कोण आहे. तिने आपले हात त्याच्या छातीवर ठेवले आणि त्याला थोडं लांब सारत थापा टाकत विचारलं, डॉक्टर साहेब, नक्की काय चाललंय हे? तुम्हाला काय करायचंय? डॉक्टर समर्थ थोडा वेळ थांबला. त्याचा श्वासही जोरात सुरू होता. तो म्हणाला, मिस तन्वी, तू कदाचित विसरतेस. मगाशी तू जो काही खोडकरपणा केला आहेस त्याची शिक्षा तुला मिळणं अजून बाकी आहे. असं बोलून त्याने आपल्या हाताची बोटं तिच्या केसात फिरवली आणि तिच्या मानेवर पुन्हा एकदा चुंबन घ्यायला सुरुवात केली. समर्थ आता अधिक उत्कंठ होऊ लागला होता. त्याने तिच्या मानेजवळ छोटासा दंश केला तेव्हा तन्वीच्या संपूर्ण शरीरात एक विजेसारखी संवेदना पसरली. तिचे हात जे आतापर्यंत त्याला लांब ढकलत होते, ते आता आपोआपच समर्थाच्या केसांमध्ये अडकले गेले. समर्थाचा स्पर्श तिला एक वेगळ्याच जगात घेऊन जात होता. तेवढ्यात तन्वीने त्याचा हात पकडला आणि त्याला थांबवले. समर्थाने थांबून प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. तेव्हा तन्वीने आपली मान खाली झुकवली आणि अगदी हळू आवाजात म्हणाली, स समर्थ, प्लीज, मी मी अजून या गोष्टीसाठी मानसिकरित्या तयार नाहीये. समर्थाने आपल्या हातांच्या बोटांनी तिची हनुवटी वर केली, तिच्या डोळ्यात पाहिलं आणि प्रेमाने तिच्या कपाळावर चुंबन घेत म्हणाला, शांत हो तन्वी, मी असं काही करणार नाही ज्यात तुझी मर्जी नसेल. तुझं सुख आणि माझी संमती माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे. त्याचं हे आश्वासक बोलणं ऐकताच तन्वीचं मन भरून आलं आणि ती पटकन त्याच्या छातीशी जाऊन विसावली. ती असं प्रेमाने मिठीत घेताच समर्थच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू उमटलं आणि त्याने तिला आपल्या मिठीत घट्ट पकडून ठेवलं. ते दोघेही बराच वेळ तिथे शांत उभे राहिले आणि एकमेकाच्या हृदयाचे वेगाने चालणारे ठोके ऐकू लागले. इकडे आराध्या अजूनही आपल्या खोलीत बेडवर पडलेली होती. तिच्या मनात विचाराचे काहूर माजले होते आणि तिला स्वतः समजत नव्हते की तिने आकाशला का रोखलं. खरं तर तिच्या मनात त्याच्याबद्दल अपार प्रेम होतं. पण तरीही तिने त्याला लांब का सावरलं असावं याच विचारात ती गुंग होती. अखेर तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि तो विचार डोक्यातून काढून टाकला. मग ती बेडवरून उठली आणि कपडे बदलण्यासाठी निघून गेली. थोड्या वेळाने जेव्हा ती कपडे बदलून बाहेर आली, तेव्हा तिने पाहिलं की आकाश गाढ झोपला होता. पण आज एक विशेष गोष्ट होती. आज गोलूसुद्धा त्याच खोलीत होता. आकाशने गोलूला झोपेतच उचलून आपल्या खोलीत आणलं होतं. गोलू अगदी निरागसपणे आकाशला घट्ट चिटकून झोपला होता आणि आकाशनेही त्याला मोठ्या मायेने कवेत धरलं होतं. आराध्याला आकाशचा हा अबोला आणि त्याचे हे दुर्लक्ष आता सहन होत नव्हते. आकाशचं असं वागणं पाहून तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती गुपचूप जाऊन गोलूच्या दुसऱ्या बाजूला बेडवर झोपली. पण तिला झोप कशी येणार? तिला तर आकाशच्या मजबूत बाहूमध्ये झोपायची सवय लागली होती आणि आज तो तिच्याकडे लक्षही देत नव्हता. तिने गोलूच्या बाजूने कूस बदलली, पण गोलू तिच्याकडे पाठ करून झोपला होता. आराध्याने आता पुन्हा एकदा आकाशकडे पाहिलं, जो शांतपणे झोपला होता. आता तिला राहावणे. ती उठून बसली आणि तिने त्या बापलेकांकडे पाहिलं जे सुखाने झोपले होते. मग आराध्याने एक निर्णय घेतला. ती हळूवार उठली आणि तिने आकाशचा हात गोलूवरून बाजूला केला. तिने गोलूला आपल्या कुशीत उचलून घेतलं आणि त्याला त्याच्या स्वतःच्या खोलीत नेऊन व्यवस्थित झोपवलं. इकडे आकाशने आपले डोळे उघडले. त्याच्या चेहऱ्यावर या क्षणी एक विजयाचे हसू होतं. तो स्वतःशीच पुटपुटला, बायको, मला चांगलं ठाऊक आहे की तुला माझी सवय झाली आहे, त्यामुळे माझ्यापासून लांब राहणं तुला कधीही जमणार नाही. असं बोलून तो गालातल्या गालात हसला. त्याने काही वेळ शांत पडून वाट पाहिली आणि नेमकं तसंच घडलं जसं आकाशने ठरवलं होतं. थोड्या वेळाने खोलीचा दरवाजा पुन्हा उघडला आणि आकाशच्या चेहऱ्यावर एक खोल हसू आलं. त्याला माहीत होतं की दरवाजापाशी आराध्याच उभी आहे. आराध्याने काही वेळ आकाशकडे पाहिलं. तिला वाटलं की तो गाढ झोपेत आहे. पण आकाश पूर्णपणे जागा होता आणि आराध्याची प्रत्येक हालचाल तो चोरून पाहत होता. आराध्या सावकाश पावलाने टाकत बेडजवळ आली.
आणि आकाशच्या अगदी जवळ येऊन झोपली. ती एकटक त्याच्याकडे पाहत राहिली. तिने आपला हात पुढे केला आणि आकाशच्या कपाळावर विखुरलेले केस हळूवारपणे नीट केले. मग तिने आपल्या अंगठ्याने त्याचे गाल प्रेमाने कुरवाळले. आराध्या त्याला न्याहाळत होती. तेवढ्यात आकाश अचानक बोलला, बायको, आता बस कर, मी तुझाच आहे. असं एकटक काय बघतेस? आकाशचा आवाज ऐकताच आराध्या बावरली आणि डचकून त्याच्याकडे पाहू लागली. तेवढ्यात आकाशने तिचा हात आणि कंबर पकडून तिला जोरात आपल्याकडे खेचलं आणि आराध्याला पूर्णपणे स्वतःवर झोपवून घेतलं. आराध्या आश्चर्याने आणि गोंधळून आपले डोळे मिचकवत त्याच्याकडे पाहत राहिली. आकाश तिच्याकडे बघत हसला आणि तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला, बायको, आपल्याला सोबत राहून आता जवळजवळ अडीच तीन महिने झाले आहेत. मला इतकं तर नक्कीच माहीत आहे की माझ्या मिठीशिवाय तुला कुठेच झोप येत नाही. हे ऐकून आराध्याला थोडा राग आला. ती त्यावरून उठायचा प्रयत्न करू लागली, पण पण आकाशने तिची पकड अधिकच घट्ट केली. आराध्या वैतागून म्हणाली, आकाश, सोडा मला. पण आकाशवर तिच्या या रागाचा काहीच परिणाम झाला नाही. उलट तो स्वतः तिच्यावर आला. त्याने आराध्याचे दोन्ही हात तिच्या डोक्यावर नेले आणि आपल्या एका हाताने पकडून ठेवले. त्याने खाली वाकून आराध्याच्या कपाळावर एक प्रेमाचा किस घेतला आणि म्हणाला, बायको, हा तुझा खोटा राग आता बंद कर. यात माझी काहीच चुकी नाहीये. ती तूच होतीस जिने गोलूला इथून नेऊन त्याच्या खोलीत झोपवलं. आता खरं सांग बरं, तू असं का केलंस? हे ऐकल्यावर आराध्या आपली नजर इकडे तिकडे फिरवू लागली, जणू तिची एखादी चोरी पकडली गेली असावी. आकाशने आता तिचे हात सोडून दिले आणि तो तिच्यावरून उठून बाजूला जाऊ लागला. तेव्हा आराध्याने पटकन त्याचा हात पकडला. आकाश थांबला, पण त्याने आराध्याकडे वळून पाहिले नाही. आकाश आपल्याकडे बघत नाहीये हे पाहून आराध्याच्या डोळ्यात पाणी आलं. आकाश तिचं सर्वस्व होतं. ज्या माणसाने जगातील सर्व सुख तिच्या झोळीत टाकली होती, त्याचं असं नाराज होणं तिला खूप त्रास देत होतं. आराध्याने अगदी हळू आवाजात त्याचं नाव पुकारलं, मिस्टर रॉय. आकाशने लगेचच वळून पाहिलं. कित्येक दिवसानंतर आराध्याने त्याला पुन्हा एकदा मिस्टर रॉय म्हणून हाक मारली होती. त्याने तिचा चेहरा पाहिला. तो काही बोलणार त्याआधीच आराध्याने उत्स्फूर्तपणे त्याच्या गळ्यात हात टाकले आणि त्याचे चुंबन घेतले. आकाशसाठी तिची ही हालचाल पूर्णपणे अनपेक्षित होती, पण तो हा अनमोल क्षण गमावू इच्छित नव्हता. त्याने आराध्याच्या कमरेवर आपली पकड घट्ट केली आणि तिला आपल्या जवळ ओढले. थोड्या वेळाने जेव्हा दोघांचा श्वास फुलू लागला, तेव्हा त्यांनी एकमेकांना सोडलं आणि कपाळाला कपाळ लावून श्वास स्थिर करण्याचा प्रयत्न करू लागले. आकाशने आराध्याचा चेहरा आपल्या हातात ओंजळीत घेतला आणि पुन्हा एकदा प्रेमाने तिचे चुंबन घेतले. आकाश म्हणाला, मी कधीही असं इच्छिणार नाही की माझ्यामुळे माझ्या बायकोला स्वतःच्या अस्तित्वाची किंवा आत्मसन्मानाची तडजोड करावी लागेल. आराध्या एकटक आकाशकडे पाहत होती. त्याची ही बोलणी ऐकून तिच्या मनात खूप मोठे आधार आणि शांतता मिळाली.
तिला आपल्या नशिबाचा अभिमान वाटला की तिला असा जोडीदार मिळाला आहे जो स्वतःच्या आधी तिच्या भावनांची काळजी करतो. आराध्याला असं बघताना पाहून आकाश हसून म्हणाला, काय झालं बायको? कुठे हरवलीस? काय विचार करतेस? आराध्याने हसून नकारार्थी मान हलवली आणि पुन्हा त्याच्या गळ्याला पकडून म्हणाली, आकाश, मला इतकं प्रेम देण्यासाठी तुमचे खूप खूप आभार. तुमची आराध्या आधी काहीच नव्हती, पण जेव्हापासून तुम्ही माझ्या आयुष्यात आलात तेव्हापासून मला जाणवलं की माझंही काही अस्तित्व आहे. माझ्याही काही इच्छा आणि भावना आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी काळजी करणारा आणि माझ्यावर जीवापाड प्रेम करणारा एक माणूस माझ्यासोबत आहे. I love you Akash. आकाशने तिला घट्ट मिठीत घेतलं आणि म्हणाला, बायको, मी सुद्धा तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. तुझ्यामुळेच तर माझ्या आणि गोलूच्या आयुष्यात खरंच सुख आहे. तुम्हा दोघांशिवाय हा बिझनेस किंग सुद्धा अपूर्णच आहे. असं बोलून त्याने मोठ्या प्रेमाने तिचे कपाळ चुमले. पुढे आकाश तिला थोडं चिडवत म्हणाला, आणि तसंही आता तूही आपल्या मुलावर गोलूवर सुद्धा जळू लागली आहेस, म्हणजे आता आपला हिशोब बरोबर झाला आहे. हे ऐकून आराध्याने त्याला डोळे मोठे करून पाहिलं आणि त्याच्या छातीवर रागाने मारू लागली. ती म्हणाली, मला अजिबात हेवा वाटत नाही. मी आपल्याच मुलावर का जळू? आकाश हसून म्हणाला, हो जान, म्हणूनच तू आपल्या मुलाला त्याच्या खोलीत सोडून आली आहेस ना? आराध्याने लाजून आपली मान खाली झुकवली आणि म्हणाली, सॉरी, मी खरंच तर. आकाशने तिच्या ओठावर आपले बोट ठेवले आणि म्हणाला, मला तुला किती वेळा सांगावे लागेल, मी तुझ्यावर प्रेम करतो, तुझ्या आत्म्यावर प्रेम करतो. केवळ शारीरिक आकर्षणासाठी मी तुला माझ्या आयुष्यात स्थान दिले नाहीये. शारीरिक इच्छा प्रत्येकाच्या असतात आणि माझ्याही आहेत, पण याचा अर्थ असा नाही की मी तुझ्या सहमतीशिवाय तुला स्पर्श करेल. खरं प्रेम तेच आहे जिथे तुमचा जोडीदार तुमच्याशी सहमत असतो, अन्यथा आपण समोरच्या व्यक्तीच्या भावना दुखवत असतो. तू फक्त आणि फक्त माझी आहेस आणि त्यासाठी मला तुझ्या शरीराची सक्तीने गरज नाही. मी तुझ्यावर अतोनात प्रेम करतो बायको. आकाशचे हे शब्द ऐकून आराध्याला खूप धन्य वाटलं. तिने पुन्हा एकदा त्याच्या गळ्यात हात टाकले आणि म्हणाली, तुमच्याशिवाय तुमची आराध्या काहीच नाही. आकाशने तिला आपल्या बाहूमध्ये सामावून घेतलं आणि तिच्या कपाळावर प्रेमाने किस घेतला. कमेंट करून सांगा आजचा भाग कसा वाटला. पुढील भाग बघायचा असेल तर सबस्क्राईब करून ठेवा.